उजनीच्या लाभक्षेत्रात सध्या चांगला पाऊस सुरू आहे. यामुळे धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा प्रवाह देखील वाढला असून धरणामध्ये सध्या वजा 24% इतका पाणीसाठा असून ऑगस्टमध्ये हे धरण चलसाठ्यात येईल असा अंदाज आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा प्रवाह गेल्या 8 दिवसात वाढलाय. उजनीत पाण्याचा विसर्ग वाढल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मागील 1.5 महिन्यात धरणात जवळपास 35% पाणीसाठा झाला आहे. यामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्याला फायदा होणार आहे. उजनीच्या धरण क्षेत्रात सध्या चांगला पाऊस सुरू आहे. हवामान खात्यानं पुढील 2 दिवसांसाठी या भागात ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. परिणामी येत्या काळात उजनी धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी उजनीची पाणी पातळी कमालीची घटलेली होती. सध्या 35% पाणीसाठा वाढलेला असला तरी उजनी सध्या -24% आहे. साधारण ऑगस्ट महिन्यात धरण मृतसाठ्यातून बाहेर येईल असा अंदाज उजनी लाभक्षेत्र प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला.